नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. बीएड सीईटी 2025 या अनुषंगाने आपण अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाहत आहोत. आपल्या बीएड सीईटीचे हॉल तिकीट्स म्हणजेच ॲडमिट कार्ड हे लाईव्ह झालेले आहेत, म्हणजेच अपलोड झालेले आहेत. ते कशाप्रकारे डाउनलोड करून घ्यायचे व आपल्या परीक्षेसाठी कसे वापरायचे या संदर्भातील हा व्हिडिओ. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून आपल्याला सर्व अपडेट्स ह्या वेळेत मिळत राहतील. विद्यार्थी मित्रो, आपल्याला यासाठी cetcell.mahacet.org या आपल्या जेन्युइन वेबसाईटवरती जायचं आहे आणि या वेबसाईटवरती आल्यानंतर आपण सीईटी सेल किंवा बीएड 2025 असं जरी टाईप केलं तर आपण ह्या पेजवरती येतो आणि इथं आल्यानंतर सीईटी सेल जो आयकॉन आपल्याला दिसतोय त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक करताच आपण परत एका पेजवरती येतो, जे बहुप्रलंबित असणारे आपले हॉल तिकीट्स होते त्या संदर्भातली सूचना आपल्याला वरती स्क्रॉल केल्यानंतर पाहायला मिळते. आपण इथे पाहू शकता ती सूचना, Maha B.Ed general special ELCT B.Ed admit card is live. तर आपले ॲडमिट कार्ड लाईव्ह झालेले आहेत, आपण ते इथून डाउनलोड करू शकता. तर काइंडली डाउनलोड. आणि इथं आपल्याला डेट पाहायला मिळते 19/3/2025, म्हणजेच आज सायंकाळी हे हॉल तिकीट्स अपलोड झालेले आहेत. या संदर्भातल्या वेळोवेळी आपण तुम्हाला अपडेट्स दिलेले आहेत. हॉल तिकीट आज अवेलेबल झालेत, जे की आपल्याला अत्यंत त्याची वाट पाहावी लागली. तर इथे डाउनलोड असा आयकॉन इथं आपल्याला पाहायला मिळतो आहे. ह्या डाउनलोड आपण क्लिक केलं की आपण डाउनलोड पेजवरती जातो, जेथे आपल्याला काय करायचं आहे तर आपला जो रजिस्टर्ड ईमेल ID आहे, आपण बीएड सीईटीचा फॉर्म भरताना दिलेला ईमेल ID तो आपल्याला इथं टाकायचा आहे. त्यानंतर आपला जो पासवर्ड आहे तो आपल्याला इथं टाकायचा आहे, भरायचा आहे आणि नंतर साइन इन याला क्लिक करायचं आहे. साइन इनला क्लिक केल्यानंतर आपण त्या पेजवरती जातो, जिथे आपल्याला ॲडमिट कार्ड असा एक आयकॉन पाहायला भेटतो. त्या आयकॉनला आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्याला क्लिक केल्यानंतर आपलं हॉल तिकीट जे आहे, आपलं नाव तिथं असतं आणि डाउनलोड ॲडमिट कार्ड असा ऑप्शन आपल्याला पाहायला मिळतो. अनावधानाने किंवा चुकून एखाद्याचा पासवर्ड गहाळ झाला असेल, हरवला असेल तर त्याने सर्वप्रथम इथे ईमेल ID टाकायचा आहे आणि नंतर I forgot my password याला क्लिक करायचं आहे आणि जसे आपण इतर पासवर्ड रिसेट करतो त्याप्रमाणे पासवर्ड रिसेट करून परत लॉग इन करायचं आहे आणि लॉग इन केल्यानंतर तुम्ही त्या पेजपर्यंत पोहोचाल. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा, मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास बिलकुल हरकत नाही. तसेच विद्यार्थी मित्रो, आपल्या बीएड सीईटी संदर्भातले सर्व जे मटेरियल आहे त्याचे व्हिडिओ लेक्चर्स आमच्या चॅनलवरती अवेलेबल आहेत. तसेच मागील प्रश्नपत्रिका 2017 ते 2024पर्यंतच्या अवेलेबल आहेत, ज्या की आपल्याला गाईडलाईन्स ठरतील. आपल्या बीएड सीईटीचा जो स्तर आहे सोपा ते मध्यम एवढाच आहे, हे लक्षात घ्या. फार क्रिटिकल, फार अवघड प्रश्न कोणत्याही संदर्भातले, म्हणजेच आपल्या शिक्षक अभिव्यक्ती, सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता कोणत्याही घटकातून अवघड प्रश्न येत नाही, याची आपण खात्री बाळगा.
विद्यार्थी मित्रो, आपण लॉग इन केलेला आहे. लॉग इन करताच आपण ह्या पेजवरती पोहोचतो आणि ह्या पेजवरती आल्यानंतर आपल्याला वरती स्क्रॉल करायचं आहे. विविध आयकॉन्स जे की आपण अनेक व्हिडिओजमध्ये हे पाहिलेले आहेत ते आयकॉन आपल्याला इथे पाहायला मिळतात. पैकी जो आपल्याला इथे हॉल तिकीटचा आयकॉन होता, जो की आत्तापर्यंत आपल्याला हाईड पाहायला मिळत होता, तो आता लाईव्ह झालेला आहे. तर आपण गेट हॉल तिकीट याला क्लिक करूया. गेट हॉल तिकीटला आपण क्लिक केलेला आहे. तर आपण जो फॉर्म भरलेला आहे फक्त त्याच फॉर्मचा आपल्याला तिथं आयकॉन टॅब पाहायला मिळते, जी की ॲक्टिव्ह आहे. आणि इतर फॉर्म आपण जे भरलेले नाहीत त्यात नो एनरोलमेंट फाउंड येईल असं येईल, हे लक्षात ठेवा. आपलं जे B.Ed आहे ते हायर एज्युकेशन अंतर्गत येत असतं. तर हायर एज्युकेशन इथं UGचा कोर्स B.Ed, त्याचं नाव आपल्याला इथे पाहायला मिळतं आहे. B.Ed general CET, special CET आणि ELCT तिन्ही B.Edचे हॉल तिकीट एकाच जागेवर आहेत, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. म्हणजे आपलं कुठलंही B.Ed असेल, जनरल स्पेशल किंवा इंग्लिश मीडियम B.Ed, तर आपल्याला काय करायचं आहे, गेट हॉल तिकीट हे जे नाव आहे त्या टॅबला क्लिक करायचं आहे. याला क्लिक करताच आपण हॉल तिकीटच्या पेजवरती पोहोचू. विद्यार्थी मित्रो, हॉल तिकीटच्या टॅबला आपण क्लिक करताच इथे पोहोचलेलो आहोत. विद्यार्थी मित्रो, आपण त्या टॅबला क्लिक करताच आपण परत एका पेजवरती येतो. कॉम्पिटिशनल इन्फॉर्मेशन असल्यामुळे आपण इथं हाईड केलेलं आहे. तर आपल्याला इथं ॲप्लिकेशन नंबर आपला पूर्ण पाहायला मिळेल, तसेच आपलं पूर्ण नाव पाहायला मिळेल. आणि हे नाव नंबर पाहिल्यानंतर आपल्याला इथे कन्फर्म होतं की आपलं हॉल तिकीट आहे. आणि पुढची जी प्रक्रिया आहे ती आपल्याला काय करायची आहे, आपल्याला इथे एक आयकॉन दिसतोय तो म्हणजेच डाउनलोड. तर इथं त्रिकोणी इथं जो आयकॉन आहे, जो कर्सर आहे, त्या कर्सरला आपल्याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक करताच आपलं हॉल तिकीट आपल्यासमोर आपल्याला आलेलं पाहायला मिळतं. आपण त्याला क्लिक करूया. विद्यार्थी मित्रो, अशा प्रकारे आपला हॉल तिकीट डाउनलोड झालेला आहे. तर आपण पाहू शकता आपलं हॉल तिकीट डाउनलोड झालं आहे आणि त्यामध्ये असणारे जे डिटेल्स आहेत इथं आपल्याला पाहायला मिळत आहेत. महा B.Ed general special CET 2025 online examination admit card म्हणजेच हॉल तिकीट. तर हे आपलं हॉल तिकीट आहे. विद्यार्थी मित्रो, ह्या हॉल तिकीटवर असणारे डिटेल्स आपण पाहूयात. तत्पूर्वी आपण चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. हॉल तिकीटवरती आपल्याला इथे सर्वप्रथम आपलं पूर्ण नाव पाहायला मिळतं जे की वरती आहे. त्यानंतर 2 नंबरच्या कॉलममध्ये रोल नंबर किंवा ज्याला आपण युजर नेम असं म्हणूया, तर युजर नेम आपल्याला पाहायला मिळतो आहे. युजर नेमनंतर डेट ऑफ बर्थ आपल्याला पाहायला मिळते, जे की एक पासवर्ड म्हणून आपल्याला यूज करायचे आहे. त्यानंतर डेट ऑफ CET examination, तर 26 तारखेला हा पेपर असलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. 26/3/2025 म्हणजेच तिसऱ्या दिवशी हा पेपर असलेला पाहायला मिळतो. एक्झामिनेशनचा टाईम दिलेला आहे.
9 ते 10:30 म्हणजे सकाळच्या सत्रामधला हा पेपर आहे. फर्स्ट सेशन आपण ज्याला म्हणत असतो, 9 ते 10:30 हा पेपर असणार आहे. त्यानंतर रिपोर्टिंग टाईम कधी आहे? तर रिपोर्टिंग टाईम आपल्याला इथे पाहायला मिळतो आहे, तो म्हणजेच सकाळी 7:30 वाजता. पेपरची वेळ काय आहे? 9 वाजता आहे. पेपरला बोलवलं आहे 7:30 वाजता, म्हणजेच हा रिपोर्टिंग टाईम आहे. त्यानंतर एक महत्त्वाचा टाईम आपल्याला अजून ऑलरेडी दिलेला आहे, गेट क्लोजर टाईम. म्हणजे शाळेचं तुमच्या सेंटरचं जे गेट आहे ते बंद कधी होईल? 8:30ला. पेपरला तुम्हाला जायचं आहे 7:30ला, 7:30 ते 8:30पर्यंत तुम्ही जाऊच शकले नाही तर सगळ्यात शेवटची एंट्री 8:30ला आहे आणि 8:30ला मात्र तुमचं गेट बंद होऊन जाईल आणि ते कोणासाठीही उघडणार नाहीत, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. मागील वर्षी अनेक विद्यार्थ्याचे पेपर राहिलेले आहेत, तर त्यांचे प्रतिक्रियाही आम्हाला मिळालेल्या आहेत. तर गेट उघडत नाही ही गोष्ट आपण लक्षात घ्या. म्हणजेच 8:30च्या अगोदर आपल्याला तिथं पोहोचणं गरजेचं आहे. कधी? जर पेपर तुमचा 9 वाजता असेल तर. आणि ज्या ज्या वेळेला पेपर आहे त्या प्रत्येक ठिकाणी काय केलेलं आहे तर त्याचा रिपोर्टिंग टाईम दिलेला आहे. हा आता 7:30चा सकाळचा पेपर असल्यामुळे आहे. दुपारचा पेपर असेल वेगळा टाईम इथं येईल, त्यानंतर सायंकाळचा पेपर असेल वेगळा टाईम इथं येईल आणि तारीख पण त्या त्या तारखेनुसार आपण पाहून घ्यायचं आहे. गेट क्लोजर प्रत्येक सेशनसाठी वेगवेगळा टाईम असलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि गेट क्लोजर टाईमाच्या वेळेस आपल्याला तिथं हजर असलंच पाहिजे. त्याच्या अगोदर हजर राहणं गरजेचं आहे, 1-1.5 तास अगोदर हजर राहणं गरजेचं आहे. त्याप्रमाणे आपण काळजी घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला ज्या बाबी इथे पाहायला मिळतात, आपली काही इन्फॉर्मेशन इथे दिलेली आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच विद्यार्थी मित्रो, आपलं एक्झाम सेंटर. तर CET exam centre address असं इथं नाव दिलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. तर CET exam सेंटरचं पूर्ण पत्ता आपल्याला इथं असणार आहे. आपण जे 4 शहरं दिले होते त्या 4 शहरापैकी एक शहरामध्ये आपला 100% नंबर आलेला आहे आणि मॅक्झिममली तो पहिल्या शहरामध्ये आलेला आहे, 1 नंबरच्या शहरामध्ये. तर त्या अनुषंगाने आपण काय करायचं आहे, कार्यवाही करायची आहे. आपलं जे सेंटर आहे त्या सेंटरचा पत्ता अगोदरच आपण काय करायचं आहे, पाहून घ्यायचा आहे, माहीत करून घ्यायचा आहे आणि नंतर एक्झामला हजर व्हायचं आहे. परत अजून एक गोष्ट जी ऑलरेडी आपण मागील व्हिडिओमध्ये पण सांगितलेली आहे, तर कॅन्डिडेट सिग्नेचर इथं आपल्याला एक सही करण्यासाठी रिकामी जागा दिलेली आहे. तर ह्या रिकामी जागात आपल्याला सही करायची आहे, पण कधी, तर ती इन्व्हिजिलेटरच्या पुढे, म्हणजे ज्यावेळेस तिथं इन्व्हिजिलेटर असेल, to be sign in presence of the invigilator. तर ही साईन तुम्हाला आत्ताच करायची नाही, हे लक्षात घ्या. हॉल तिकीट तुम्ही डाउनलोड कराल, त्याची प्रिंट काढाल आणि नंतर ज्यावेळेस तुम्हाला एक्झामला जायचं आहे तोपर्यंत आपली एक्झामपर्यंत हे कोरच राहिले पाहिजे, दोन्ही जे बॉक्स आहेत ते कोरे राहिले पाहिजेत. इथं तुमची साईन आहे आणि इथे इन्व्हिजिलेटरची साईन आहे. तर अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, आपलं हॉल तिकीट डाउनलोड करायचं आहे. त्यानंतर आपला एक पासपोर्ट फोटो आपल्यासोबत ठेवायचा आहे, जो की आपला जो वरचा फोटो आहे त्याच्याखाली आपल्याला तो पेस्ट करायचा आहे. इथे आपण पाहू शकता Please affix, affix म्हणजे चिटकवणे, affix your recent colour photograph and sign across it. त्यानंतर आपल्याला साईन करायची आहे. ती कशी करायची आहे? तर ॲक्रॉस, ज्याला आपण काय म्हणूया तर तिरपी साईन. तर अशी साईन आपल्याला फोटोग्राफवरती करायची आहे. म्हणजे फोटो अगोदर चिटकायचा आहे आणि साईन करायची आहे. तर ती साईन करताना आपण खालच्या साईडने करा, तुमच्या फोटोच्या चेहऱ्यावरती जाणार नाही याची आपण काळजी घ्या. अशी तिरपी एक साईन आपल्याला करायची आहे. जी साईन इथे आहे तीच साईन असायला पाहिजे, ही बाब आपण लक्षात घ्या. तशीच साईन आपल्याला करायची आहे, साईन वेगळी असू नये आणि फोटोसुद्धा तोच असणं गरजेचं आहे, क्रमपात आहे. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा, मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास बिलकुल विसरू नका. ही सूचना आपण इथे क्लिअरपणे वाचू शकता विद्यार्थी मित्रो. तर काय करायचं आहे, ही जी साईन आहे आपली तर ह्या कोऱ्या बॉक्समध्ये करायची आहे आणि ती मध्यभागीच असावी, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. साईन बाहेर येऊ देऊ नका, मध्यभागी साईन करायची आहे. ती परीक्षेच्या इन्व्हिजिलेटरच्या समोर, म्हणजे आपण एक्झाम हॉलमध्ये गेल्यानंतर ती साईन करायची आहे. हॉल तिकीट कोरं ठेवा. त्यानंतर इथं इन्व्हिजिलेटर साईन करते, ते आपल्या त्यांना सांगायची गरज नाही, तेच आपल्याला इन्स्ट्रक्शन देत असतात. त्यानंतर काही इन्स्ट्रक्शन्स आपल्याला दिलेले आहेत, तर त्या इन्स्ट्रक्शन आपण इथं पाहू शकता. त्या इन्स्ट्रक्शनसुद्धा आपल्याला काळजीपूर्वक वाचायचे आहेत. विद्यार्थी मित्रो, अत्यंत कमी कालावधी आपल्या परीक्षेसाठी राहिलेला आहे. कोणाची एक्झाम 24 तारखेला असेल, कोणाची 25, कोणाची 26. तर आपण त्या अनुषंगाने काय करायचं आहे, एक्झामची तयारी करायची आहे. सर्व ज्या एक्झामिनीज आहेत, परीक्षार्थी जे आहेत, विद्यार्थी जे आहेत, तर त्यांनी चॅनलला लिंक तर लहान राहा, परंतु आपल्याला सर्वांना परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा. तसेच चांगले चांगले आपण गुण संपादन करून आपला निकाल चांगला लावायचा आहे, मिळवायचा आहे. तसेच आपल्याला विचारण्यात आलेले जे प्रश्न असतील, जे आपल्या मेमरी बेस लक्षात प्रश्न राहतील, ते नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून पुढील विद्यार्थी जे आहेत, जसं तुम्हाला 2022च्या 23च्या प्रश्नपत्रिका पाहायला मिळाल्या, सेम प्रश्नपत्रिका 2026ला जे विद्यार्थी CETसाठी फॉर्म भरतील त्यांनाही मिळाव्यात, ही आमची अपेक्षा आहे. कृपया आम्हाला प्रश्न सेंड करावेत. विद्यार्थी मित्रो, लवकरच भेटूया पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपल्याला इन्स्ट्रक्शन्स सर्व पाहायचे आहेत आणि एक्झामची तयारी जाण्यासाठी, म्हणजे एक्झाम कंडक्ट करण्यासाठी आपण कसं हजर राहायचं आहे ती तयारी, त्या सर्व इन्स्ट्रक्शन आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये मिळतील. लवकरच भेटूया महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.